गुढीपाडवा स्पेशल आज आपण थाळी तयार करतोय. थाळीमध्ये तर आज आपण छान छान पदार्थ तयारच करणार आहे, पण आपलं नवीन मराठी वर्षसुद्धा येतंय. नवीन मराठी वर्षाचं सुद्धा अशा गोड थाळीने आपण स्वागत करणार आहे. नमस्कार, मी सपना, Sapana's Indian Foods Cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. गुढीपाडवा स्पेशल आज आपण थाळी बनवतोय. थाळीमध्ये पहिला पदार्थ आज आपण गुलाबजाम तयार करणार आहे. त्यासाठी इथं आपण एक वाटीला थोडासा कमी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घेतलेला आहे. एक वाटी आपण दूध पावडर आणि वरती 2 चमचे एवढी दूध पावडर आहे. आता त्यामध्ये आपल्याला 2 चमचे एवढं तूप घालून घ्यायचं आहे. तूप घालून घेताना आपण नॉर्मलच तूप घालून घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य एकत्र चांगलं मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्यानंतर त्याची एक अशी मूठ तयार करायची आहे. मूठ तयार झाली म्हणजे आपलं पीठ चांगलं तयार झालेलं आहे. अंगठ्याने दाबलं की पीठ लगेच वेगळं झालं पाहिजे. त्यामध्ये थोडासा सोडा घालून घेणार आहे. इथं चमच्यामध्ये सोडा घालून त्यामध्ये पाणी घातलेलं आहे, म्हणजे सोडा ॲक्टिव्ह केलेला आहे. नंतर तो पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पिठामध्ये मिक्स केल्यानंतर इथं वाटीमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे. पाणी घेऊन थोडंसं घालून आपण पीठ चांगलं मळून घेणार आहे. पीठ मळताना पाणी थोडं कमीच घालायचं आहे, कारण त्यामध्ये आपण दूध पावडर घातलेले असते, त्यामुळे पाणी थोडं थोडं घालून इथं आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता पीठ भिजवण्यासाठी ठेवणार आहे, त्यासाठी त्याच्यावरती एक झाकण ठेवून 15 मिनिट आता आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. 15 मिनिट इथं आपण पीठ छान असं भिजवून घेतलेलं आहे आणि पीठ पण छान असं भिजलेलं आहे. पण थोडंसं जरा मला घट्ट वाटत होतं पीठ, म्हणून मी पूर्णपणे पीठ मोकळं केलेलं आहे. आणि जी पाणी आपण मग गुलाबजाम मळताना जे राहिलं होतं ना अर्धी वाटी, ते सर्व अर्धी वाटी पाणी घालून इथं आपण पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. जास्तही घट्ट मळलेलं नाही किंवा जास्तही पातळ मळलेलं नाही, असं मिडियममध्ये मळायचं. लुसलुशीत असं पीठ असलं की छान असे गुलाबजाम पण वळले जातात. इथं आपण लिंबापेक्षा थोडासा बारीक ना पिठाचा गोळा घेतलेला आहे. तो तळ हातावरती चांगला पहिल्यांदा मळून घेतलेला आहे आणि ज्या आकारामध्ये आपल्याला गुलाबजाम तयार करायचा आहे ना त्या आकारामध्ये इथं आपण गुलाबजाम तयार करणार आहे. इथं मी लांबते गुलाबजाम तयार करत आहे, त्यामुळे मी इथं लांब आकारामध्ये आपण गुलाबजाम तयार करून घेतलेला आहे. गॅसवरती आपण कढई ठेवून गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. 3 मिनिट एवढं आपण लो फ्लेमवरती तेल गरम करून घेतलं होतं. नंतरच मग त्यामध्ये इथं आपण गुलाबजाम सोडून घेतलेले आहेत. गुलाबजाम तळताना जेवढे तुम्हाला लो फ्लेमवरती तळता येईल ना तेवढं तुम्ही लो फ्लेमवरती तळा, म्हणजे ते आतपर्यंत छान असे तळलेही जातात आणि जेव्हा आपण पाकामध्ये घालतो ना गुलाबजाम तेव्हा ते छान असे पाकामध्ये सुद्धा मुरल्या जातात. त्यामुळे इथं आपण गॅसची फ्लेम लो ठेवूनच गुलाबजाम तळून घेत आहे.
जर तुम्हाला इथं बघा आपण 5 मिनिट एवढे गुलाबजाम तळलेले आहेत. जर तुम्हाला ह्या कलरमध्ये गुलाबजाम काढायचे असेल आणि पाकामध्ये टाकायचे असेल तर तुम्ही पाकामध्ये टाकू शकता. मी थोडेसे जरा जास्त म्हणजे 7 मिनिट एवढे तळून थोडेसे डार्क कलरमध्ये गुलाबजाम तळून घेतलेले आहेत. जर तुम्हाला ह्या कलरमध्ये तळायचे असेल तर 7 मिनिट तळा गॅसची फ्लेम लो ठेवून. सर्व गुलाबजाम आपण डार्क कलरमध्येच तळून घेतलेले आहेत. त्यासाठी आता आपण पाक तयार करणार आहे. त्यासाठी गॅसवरती पातेलं ठेवून त्यामध्ये आपण 2 वाट्या एवढी साखर घालून घेतलेली आहे. साखरेचं वजनी प्रमाण म्हटलं तर अर्धा किलो एवढी साखर आहे आणि 2 वाटी साखरेला आपण 3 वाट्या एवढं पाणी घालून घेणार आहे. जर तुम्हाला जास्तीचा पाक हवा असेल तर तुम्ही आणखी 1 वाटी पाणी वाढवलं तरीसुद्धा चालेल. इथं आपण फ्लेवरसाठी विलायची घालून घेत आहे. पाक आपण उकळून घेतलेला आहे. गुलाबजामसाठी आपण इथं 1 तारी पाक तयार करून घेतलेला आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे. त्यामध्ये आता आपण इथं गुलाबजाम घालून घेत आहे. गुलाबजाम घालताना 10 मिनिट एवढे गुलाबजाम थंड झालेले असावेत तेव्हाच आपल्याला ते गरम पाकामध्ये घालायचे आहेत. इथं बघा आपण 1 तासानंतर ही गुलाबजाम बघतोय, छान असं त्यांनी पाकसुद्धा ऑब्झर्व केलेला आहे आणि छान असे आपले गुलाबजाम तयार झालेले आहे. आता आपण पुऱ्या तयार करणार आहे. त्यासाठी मी 20 ते 30 पुऱ्या तयार करणार आहे. तेवढीच आपण गव्हाची कणिक चाळून घेतलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा एवढा आपण रवा घालून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. 1 चमचा एवढं तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यामुळे काय होतं, पुऱ्या एकदम लुसलुशीत अशा तयार होतात आणि रवा घातल्यामुळे पुऱ्या छान अशा टम्म फुलून येतात. त्यामुळे इथं आपण रवा घातलेला आहे. आता हे सर्व चांगलं पीठ मिक्स करून घ्यायचं. नंतर मग त्यामध्ये इथं आपण पाणी घालून कणिक मळून घ्यायची. कणिक मळताना पुरीची एकदम पातळही मळू नका. जास्त पातळ मळली तर तेलामध्ये पुऱ्या गेल्यानंतर वाटतट अशा पुऱ्या तयार होतात आणि जास्तही घट्ट मळू नका. इथं आपण अशी मीडियममध्ये कणिक मळून घेतलेली आहे. आता कणिक भिजवण्यासाठी ठेवून देणार आहे. त्यासाठी त्याच्यावरती एक रुमाल ठेवून अर्धा तास कणिक आपण पुऱ्यांसाठी भिजवून घेणार आहे. आता आपण ना भाजी तयार करून घेऊया. भाजी आता आपण पनीरची बनवणार आहे. त्यासाठी गॅसवरती पातेले ठेवून त्यामध्ये 1 चमचा एवढं तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, मग नंतर आपण त्यामध्ये पनीर घालून गॅसची फ्लेम लोच आहे. लो फ्लेमवरती पनीर मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. नंतर मग त्यामध्ये आता आपण कसुरी मेथी आणि हळद घालून घेतलेली आहे. 1 मिनिट तेलामध्ये पनीर चांगलं परतून घ्यायचं. नंतर मग त्यावरती थोडंसं मीठ घालून घ्यायचं. त्यामुळे पनीरला छान अशी चव येते. नंतर इथं आपण ताटामध्ये पनीर काढून घेतलेलं आहे. भाजीसाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे. वाटण तयार करण्यासाठी इथं आपण 2 टोमॅटोमधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. 6 ते 7 काजू घेतलेले आहेत. 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत.
फ्लेवरसाठी आपण 4 विलायची घेतलेल्या आहेत. आता कुकरला आपण 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, शिजवून घेतलेलं आहे हे सर्व साहित्य. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला बारीक वाटण तयार करायचं आहे भाजीसाठी. इथं मी त्याच पातेल्यामध्ये 1 पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे. 1 चमचा आपण मसाला, थोडीशी हळद, थोडं हिंग पावडर. गॅसची फ्लेम लो ठेवून इथं मसाले तेलामध्ये थोडेसे भाजून घेतलेले आहेत. नंतर मग आपण जे वाटण तयार केलं होतं ना ते घालून घेतलेलं आहे. वाटण आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेलं आहे. नंतर मग त्यामध्ये आपण 1 वाटी वाटाणा घालून घेतलेला आहे. वाटाणा आता वाटणामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत आपण आणि 5 मिनिट एवढी भाजी शिजवून घेतलेली आहे. नंतर मग त्यामध्ये 1 चमचा इथं मी मलाई घातलेली आहे. मलाई घातल्यानंतर लगेच भाजीमध्ये आपण मिक्स नाही केलेली, त्याला थोडीशी आपल्याला वाफ लागू द्यायची आहे आणि नंतरच मलाई ना भाजीमध्ये मिक्स करायची, नाहीतर भाजी फुटल्या जाते. इथं आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढंच इथं आपण गरम पाणी घालून घेतलेलं आहे. नंतर मग त्यामध्ये आपण जे पनीर भाजून घेतलं होतं ना ते घालून घेतलेलं आहे. छान अशी आपली मटर पनीरची भाजी तयार झालेली आहे. नंतर चवीनुसार त्यामध्ये आता आपण मीठ घालून घेतलेलं आहे. आपण साई घातल्यामुळे मीठ भाजीला शेवटलाच घालून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर घातल्यानंतर मग इथं आपण थोडीशी कसुरी मेथी हातामध्ये घेतलेली आहे आणि ती चोळून घालत आहे. त्यामुळे काय होतं, मटर पनीरला कसुरी मेथी घातली की टेस्ट छान येते, म्हणून आपण इथं कसुरी मेथी घालून मटर पनीर तयार केलेलं आहे. पुलाव तयार करतोय त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. लो फ्लेमवरती 1 चमचा तूप आणि 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे. कांदा कट करून घेतलेला घालून घेतलेला आहे. चवीनुसार आपण मीठ घालून घेत आहे. मीठ आपल्याला चवीनुसारच घालायचं आहे. कांदा तेलामध्ये आणि तुपामध्ये चांगला परतवायचा. नंतर त्यामध्ये 2 तमालपत्र, लवंगा, चक्रीफूल, रामपत्री, दालचिनीचे तुकडे आणि मनुके आणि काजूच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. त्या तेलामध्ये आणि तुपामध्ये थोड्याशा आपण फ्राय करून घेणार आहे. नंतर मग त्यामध्ये इथं आपण जे पनीर कट करून घेतलेलं आहे ना ते घालून घेतलेलं आहे. नंतर मग गाजरही घालून घेतलेला. 1 वाटी एवढा वाटाणा घालून घेतलेला आहे. वाटाणा घातल्यानंतर मग आपण ना भाज्या सर्व ना परतून घ्यायच्या. 1 ते 1.5 मिनिट गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि लो फ्लेमवरती भाज्या सगळ्या परतून घ्यायच्या. नंतर त्यामध्ये पुलाव मसाला 1 चमचा एवढा घालून घेतलेला आहे आणि अर्धा तास इथं आपण तांदूळ भिजवून घेतलेला होता दिल्ली बासमती, तो घालून घेतलेला आहे. तो आता सर्व भाज्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा.
भाज्यामध्ये तांदूळ मिक्स झाल्यानंतर आता आपण तांदूळ घेताना 1.5 वाटी घेतला होता, त्यासाठी आपल्याला पाणी घालताना 3 वाटे एवढं पाणी घालायचं आहे, त्यामुळे छान असा पुलाव शिजला जातो. तांदूळ आता आपल्याला एकदाच मिक्स करून घ्यायचा आहे, नंतर मग तांदळामध्ये चमचा वगैरे घालायचा नाही, नाहीतर काय होतं तांदूळ मोडला जातो, त्यामुळे इथं आपण एकदाच मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून आता आपल्याला गॅसची फ्लेम फुल करून तांदूळ शिजवायचा आहे, म्हणजे तांदळाला एक उकळी येऊ द्यायची आहे. एक उकळी आल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम आता इथं लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती 15 मिनिट एवढं आपण तांदूळ छान असे शिजवून घेतलेले आहेत. छान असा आपला पुलावसुद्धा तयार झालेला आहे, अगदी असा मोकळा मोकळा पुलाव तयार झालेला आहे. आता इथं आपला पुलाव तयार झालेला आहे. पुऱ्या तयार करण्यासाठी इथं आपण कणकेचा गोळा घेतलेला आहे, तो पिठामध्ये चांगला घोळवून घ्यायचा. जशी आपण चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने मी इथं लाटून घेतलेले आहे. अगदी जशी आपण मोठी चपाती लाटतो ना त्या पद्धतीने इथं एक मोठी चपाती लाटून घेतलेली आहे. पुऱ्या तयार करताना आता इथं आपण वाटीने तयार करणार आहे. त्यासाठी एक वाटी घेऊन चपातीवरती ती अशी ठेवून आपण प्रेस करून घ्यायची, म्हणजे छान अशा पुऱ्या निघल्या जातात आणि एकसारख्या दिसायला पण पुऱ्या छान दिसतात. म्हणून इथं अशा प्रकारे आपण पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता तळून घेणार आहे. त्यासाठी गॅसवरती आपण कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. त्या तेलामध्ये पहिल्यांदा ताटाला लावण्यासाठी इथं आपण कुरडी तळून घेत आहे. कुरडी ही छान अशी तळून झालेली आहे. मग त्यामध्ये एक पापड टाकून पापडसुद्धा तळून घेतलेला आहे. पापड तळल्यानंतर त्याच तेलामध्ये आता आपण पुऱ्याही तळून घेणार आहे. पुऱ्या तळताना तेल थोडं कडकडीत गरम असावं, मग त्यामध्ये पुरी घालायची. छान अशी पुरीसुद्धा तेलामध्ये फुगल्या जाते. इथं बघा टम्म अशी पुरीसुद्धा फुगलेली आहे. छान पुऱ्या झालेल्या आहेत. आता आपण दुसरी एक पुरीना तेलामध्ये तळताना मी तुम्हाला दाखवते. तेलामध्ये घातल्यानंतर झाऱ्याने खाली थोडीशी तिला प्रेस करायची, म्हणजे पुरी टम्म अशी तेलामध्ये फुगल्या जाते. असंच आपण ना सर्व ताट ना तयार करून घेतलेलं आहे. गुढीपाडवा स्पेशल आज आपण थाळी करतोय. थाळीमध्ये गुलाबजाम, टम्म फुगलेल्या पुऱ्या, मस्त अगदी मटर पनीरची भाजी, छान असा पुलावही तयार केलेला आहे, कुरुडी आणि पापडही आहे. गुढीपाडवा स्पेशल आपण थाळी तयार केलेली आहे आणि नवीन वर्षाचं आपण स्वागतही करत आहे. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.